नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये ऑनलाईन फॉर्म भरणे चालू आहे आणि माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत येणारे प्रश्न त्यांची उत चाळीस उत्तरे खाली देत आहे. कृपया तुम्ही या ठिकाणी हे नीट ऐकून वाचून घ्यावी. खूप मेहनतीने या ठिकाणी हे बनवलेले आहे. तर बऱ्याच अशा कमेंट या ठिकाणी मला येत आहेत की फॉर्म सबमिट होत नाही आहे, या ठिकाणी डिस्ट्रिक्ट ओपन होत नाही आहे, त्यानंतर फॉर्म सबमिट केल्यानंतर पूर्ण सफेद असे स्क्रीन दिसते आहे. तर या सर्व प्रश्नाची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ अतिशय काळजीपूर्वक बघा, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरत असताना कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण येणार नाही. चला तर मग मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम फॉर्म भरत असताना डॉक्युमेंट साईज आपल्याला एक एम बीपेक्षा कमी असावी. तर मित्रांनो, ही जी अट आहे ही आता या ठिकाणी एक एम बीच्या वर सुद्धा तुम्ही त्या ॲपमध्ये अपडेट झालेला आहे. तर आता या साईजची या ठिकाणी आवश्यकता तुम्हाला लागणार नाही. त्यानंतर नारी शक्ती ॲप चालत नसेल तर सकाळी लवकर उठून फॉर्म भरा, लगेच सबमिट होतो. लाखो जण फॉर्म भरत आहेत, त्यामुळे असा प्रॉब्लेम होणार आहे. काही जणांनी अगोदर फॉर्म भरलेला आहे तर त्यांनी पुन्हा फॉर्म भरण्याची गरज नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो दिवसेंदिवस ॲपमध्ये अपडेट होत आहेत, हमीपत्र अपडेट होत आहे. तर मित्रांनो, काही जणांना प्रश्न असेल की आता आम्ही अगोदर फॉर्म भरला, आता काय करायचे, अपडेट झाले, तर तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही, कारण आता या ठिकाणी तुम्ही भरलेला फॉर्म आहे तर तुम्हाला तो परत भरण्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर फॉर्म भरताना नवीन हमीपत्र दिले आहेत ते आता इथून पुढे अपलोड करायचे आहे. तर बघा, हमीपत्रामध्ये सुद्धा अपडेटेशन झालेलं आहे. तुम्ही आता नवीन करंटचं हमीपत्र आहे ते अपडेट करून त्या ठिकाणी अपलोड करा. तर रेशन कार्ड अपलोड करत असाल तर पहिले पेज आणि शेवटचे पेज कसे दोन्ही फोटो एकत्र करून अपलोड करा. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहे, दोन्ही फोटो तुम्ही एकाच पेजवर घेऊ शकता. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ नक्की पहा. अर्जदाराचा पत्ता म्हणजे आता जिथे महिला राहत आहे त्या ठिकाणचा पत्ता टाकायचा आहे. त्याचबरोबर जन्मठिकाण, ग्रामपंचायत, पिनकोड विचारले आहे. जिथे जन्म झाला तिथली सगळी माहिती या ठिकाणी टाकायची आहे. त्याचबरोबर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड नसेल तर उत्पन्नाचा दाखला तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावा लागेल. तर या संदर्भात मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की पिवळे ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल त्यांनी उत्पन्नाचा दाखला अपलोड करण्याची आवश्यकता नाही. तर ऑनलाईन सगळा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला कुठेही तो जमा करायची गरज नाही. हा एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता मित्रांनो. मला बरेच कमेंट आले की आता हा फॉर्म आपण ऑनलाईन भरलेला आहे आणि हा कुठे जमा करायचा आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे की हा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कुठेही जायची गरज नाही आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर येतो, तो नो आपल्याला आपल्या मोबाईलवर एस एम एस येतो, तो आपण या ठिकाणी आपल्या ॲपमध्ये जाऊन आपलं अपडेटेशन पाहू शकतो. त्यानंतर या ठिकाणी दहावा मुद्दा आहे मित्रांनो, जॉईंट खाते चालत नाही, सिंगल खाते अपलोड करा. मला एक कमेंट आली होती की सर आता या ठिकाणी माझ्याकडे जॉईंट खातं आहे ते चालेल का? तर यासाठी हे उत्तर आहे मित्रांनो, या ठिकाणी कुठलंही जॉईंट खातं तुम्ही या ठिकाणी अपलोड करू नका. पोस्टाचे अकाउंट लोड करत असाल तर फक्त I P B म्हणजेच इंडिया पोस्ट पेमेंट बँकचेच अकाउंट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे, जोडायचे आहे. त्यानंतर अगोदरचा फॉर्म चुकला असेल तर तो आता दुरुस्त होणार नाही. दुरुस्तीसाठी काही प्रक्रिया असली तर आपल्याला आपल्या चॅनलवर त्या संदर्भामध्ये व्हिडिओ येईल. शाळा सोडल्याचा दाखला आणि जन्म दाखला हा अगोदरचाच नावाने असणार आहे, त्यामध्ये काही बदल होणार नाही, त्यामुळे तो अपलोड केला तरी चालतो, फक्त पंधरा वर्षाचा अगोदर असावा. तर मित्रांनो, या ठिकाणी एक प्रश्न आहे की जन्माचा दाखला तर आम्ही आता कालच काढला आहे, तो पंधरा वर्षाचा कसा, किंवा शाळा सोडल्याचा दाखला तर आम्ही कालच काढला आहे, तो अगोदरचा कसा. तर मित्रांनो, त्यावर जन्मतारीख ही पंधरा वर्षापूर्वीचीच असली पाहिजे, तर तो दाखला तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतरचा प्रश्न आहे, रेशन कार्ड अपलोड करत असताना तर रेशन कार्डवर महिलेचे नाव असणे गरजेचे आहे आणि रेशन कार्ड पंधरा वर्षापूर्वीचे जुने असावे. तर मित्रांनो, हा एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. रेशन कार्डमध्ये आपलं नाव असायला हवं, कारण रेशन कार्ड या ठिकाणी कुटुंब ग्राह्य धरलं जातं. त्या कार्डमध्ये आपलं नाव, ज्या महिलेचा फॉर्म भरत आहोत त्या महिलेचं नाव असणं आवश्यक आहे. नसेल तर लगेच आपल्या रेशन कार्डमध्ये नाव टाकून घ्या. बँक अकाउंट कोणतेही टाका, काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्हाला जे पैसे येणार आहेत ते डी बी टी मार्फत येणार आहेत, म्हणजेच तुमचे आधार कार्डच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. त्यामुळे आधार कार्डला बँक लिंक लिंक असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बँक अकाउंट कुठले टाकू शकता, पण हे पैसे जे येणार आहेत ते डी बी टी मार्फत येणार आहेत. तर तुम्हाला या ठिकाणी बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत आणि तो तुमचा आधार कार्डला बँक लिंक असणे आवश्यक आहे. सर्व कागदपत्राचे नाव, जन्मतारीख सारखी असावी, म्हणजे तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. ही एक काळजी घ्यायची आहे मित्रांनो. सर्व कागदपत्रावर आपलं नाव आणि जन्मतारीख ही सारखीच असली पाहिजे. आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड यापैकी कोणत्याही डॉक्युमेंट अपलोड करत असाल तर दोन्ही साईज अपलोड करा. मित्रांनो, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आधार कार्डवर आपल्याला समोरची साईड आणि पाठीमागची साईड दोन्ही साईड एका पेजवर घेऊन ते अपलोड करायचं आहे. तर आता एका पेजवर कशा पद्धतीने घ्यायचे या संदर्भामध्ये आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहे, तो तुम्ही त्या त्या ठिकाणी पाहून दोन्ही साईज एकाच पेजवर कशा घ्यायच्या आणि कसा अपलोड करायचा हे पाहू शकता. मित्रांनो, सर्व फॉर्म इंग्रजी भाषेत भरावा, कारण बँकेचे डिटेल्स आपले इंग्रजी भाषेत असतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. फॉर्म भरण्याची ऑनलाईन कुठलीही वेबसाईट नाही, फक्त नारीशक्ती दूत ॲपमधूनच फॉर्म भरायचा आहे. ज्यांना ऑनलाईन फॉर्म भरता येत नाही त्यांनी फॉर्मची प्रिंट काढून अंगणवाडी सेविकाकडे जाऊन फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध होणार आहे. ऑफलाईन अर्ज कशा पद्धतीने द्यायचा तर तुम्ही या ठिकाणी तो पाहू शकता. डोमासाईल नसेल तर पंधरा वर्षापूर्वीचे कोणतेही एक डॉक्युमेंट असावे, रेशन कार्ड, मतदान कार्ड किंवा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, तरच फॉर्म तुम्ही भरू शकता, नाहीतर नाही. फॉर्म भरल्यानंतर कोणतीही पावती येत नाही. तुमचा मोबाईल नंबर टाकून लॉग इन करून तुम्ही तुमचे स्टेटस चेक करू शकता. तर हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, फॉर्म भरल्यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारची पावती या ठिकाणी दिसत नाही. तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून लॉग इन करून आपलं स्टेटस हे नंतर चेक करू शकता. फक्त अंगणवाडी सेविकांना फॉर्म भरण्याची सरकार पन्नास रुपये देणार आहे, याचा जी आरमध्ये उल्लेख आहे. तर मित्रांनो, आता कोणी म्हणेल की या ठिकाणी मी फॉर्म भरून देतो, तर कोणालाही या ठिकाणी पैसे येणार नाहीत. फक्त अंगणवाडी सेविका किंवा जे माध्यम आहेत त्या माध्यमांनाच या ठिकाणी पन्नास रुपये प्रति फॉर्मप्रमाणे येणार आहेत. फॉर्ममध्ये काही चुका झाल्या असतील किंवा काही भरायचं राहिलं असेल तर आता फॉर्म दुरुस्तीला आल्यानंतर त्यामध्ये बदल करता येणार नाही, आता काही करू शकत नाही. पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड तुमच्याकडे नसेल तर उत्पन्नाचा दाखला हा कुटुंब प्रमुखाचा अपलोड करावा, तहसीलदाराचा दाखला असावा. सर्वात महत्त्वाचा प्रश्न एक कमेंट मला विचारले होते मित्रांनो, तर या ठिकाणी त्या कमेंटचं उत्तर आहे की तुम्ही जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड अपलोड करत असाल आणि तुमच्याकडे जर ते नसेल तर तुम्ही काय करू शकता, आपल्या कुटुंब प्रमुख, आता कुटुंब प्रमुखमध्ये कोण, तर आपल्या राशन कार्डवर असते सर्वात वर की कुटुंब प्रमुख कोण आहे, तर त्यांच्या नावाने या ठिकाणी तो उत्पन्नाचा दाखला तुम्ही काढून तो अपलोड करू शकता आणि तो तहसीलदाराचा दाखला असावा. पासबुक अपलोड केले नाही तरी चालेल, कारण पैसे आधार डी बी टीने येणार आहेत, त्यामुळे ॲपवरती अपलोड करणे मॅन्डेटरी नाही. बघा, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे, बँक पासबुक तुम्ही अपलोड नाही केले तरी चालेल, पण बँक पासबुक हे I F S C कोडचे असावे आणि हे पैसे डायरेक्ट डी बी टीने येणार आहे, त्यामुळे अपलोड करण्याची गरज नाही. जन्माचे ठिकाण दुसऱ्या राज्यातील असेल तर त्यांनी फॉर्म भरू नका, काही दिवसांनी ॲप अपडेट होईल. तर मित्रांनो, मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आता ॲप अपडेट झालेला आहे.
जन्माचे ठिकाण तुमचे दुसरे असले तरी पण तुम्ही आता या ठिकाणी महिला आपल्या पतीचे या ठिकाणी डॉक्युमेंट, उत्पन्नाचा दाखला वगैरे देऊन फॉर्म भरू शकते. फोटो काढल्यावर उजव्या साईडला रेड क्रॉस येत आहे तर तो काढलेला फोटो कट करण्यासाठी आहे. त्यावर क्लिक केले की पुन्हा नवीन फोटो काढू शकता. उत्पन्नाचा दाखला अपलोड करणार असेल तर तो फक्त दोन हजार चोवीस पंचवीसचा असावा. जन्माचा दाखला आहे तो तो दाखला जर कोणी आत्ता काढला असेल तर तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. डॉक्युमेंट्स ओरिजिनल असतील तर त्याचा फोटो काढून अपलोड करा किंवा झेरॉक्सचा फोटो अपलोड केला तरी चालेल. पाच नंबर किंवा सहा नंबरचे कागदपत्र अपलोड करायला अनिवार्य नाही, कारण पासबुक आणि पतीचे कागदपत्र या ठिकाणी अपलोड करण्याची गरज नाही किंवा ते अनिवार्य नाही. संजय गांधी योजनेचे पेन्शन मिळत असले किंवा पी एम किसान योजनेची पैसे मिळत असेल किंवा अन्य कोणतेही योजनेचे पैसे मिळत असेल, हे पैसे पंधराशे किंवा पंधराशेपेक्षा जास्त असेल तर फॉर्म भरता येणार नाही. हमीपत्र प्रिंट काढून घ्या, त्यावरती पेनाने सर्व माहिती लिहा, सर्व बॉक्सवर खुणा करा आणि आपले नाव टाकून सही करा, दिनांक व ठिकाण टाका. या ठिकाणी तुम्हाला हमीपत्र डाउनलोड करायचे आहे आणि डाउनलोड केल्यानंतर त्यावर आपलं नाव टाकायचं आहे. सर्व बॉक्समध्ये या ठिकाणी खुणा करायच्या आहेत किंवा आता नवीन जे हमीपत्र आले आहे ते तुम्ही मित्रांनो डाउनलोड करू शकता. हमीपत्र हे कशा पद्धतीने डाउनलोड करायचं यासाठी आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहे, तो तुम्ही पाहू शकता. आता फक्त तुम्हाला त्या ठिकाणी आपलं नाव आणि सही करायची आहे आणि दिनांक टाकायचा आहे आणि ते हमीपत्र अपलोड करायचे आहे. एका कुटुंबात फक्त एक विवाहित महिला आणि एक अविवाहित मुलगी अर्ज करू शकते, बाकी महिलांना कुटुंबात लाभ मिळणार नाही. कुटुंबात कोणी टॅक्स भरत असेल किंवा कुटुंबात फोर व्हीलर गाडी असेल तर फॉर्म भरू शकत नाही. मित्रांनो, जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी सर्व्हिस वगैरे करत असेल किंवा I T R tax भरत असेल किंवा तुमच्याकडे फोर व्हीलर गाडी असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकत नाही. लाईव्ह फोटो अपलोड करा, पासपोर्ट साईज फोटो अपलोड करू नका. बघा, फॉर्म भरत असताना आपल्याला प्रत्यक्ष महिला त्या ठिकाणी लाईव्ह असायला हवी, कारण तिचा या ठिकाणी लाईव्ह फोटो काढला जाणार आहे. आता तुम्ही पासष्ट वयापर्यंत असलेल्या महिलेचे फॉर्म भरू शकता. नवीन लग्न झालेल्या महिलेने काहीच कागदपत्र नसतील तर पंधरा वर्षाचा पुरावा म्हणून डोमासाईल काढावे किंवा जन्म दाखला द्यावा, याला काही ऑप्शन नाही. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, जर नवीन एखाद्या महिलेचे लग्न झाले असेल आणि तिच्याकडे जर हे डॉक्युमेंट नसतील तर तुम्हाला डोमासाईल प्रमाणपत्र हे काढावंच लागणार आहे किंवा जन्माचा दाखला या ठिकाणी घ्यावा लागणार आहे, त्यासाठी कुठलंही ऑप्शन नाही. रेशन कार्ड ऑनलाईनची प्रिंट निघते, ती अपलोड करू नका. फिजिकली रेशन कार्डचा फोटो काढून अपलोड करा. बघा, रेशन कार्डची प्रिंट आहे ती ऑनलाईनसुद्धा या ठिकाणी निघते, पण ती ऑनलाईन काढलेली प्रिंट आपल्याला अपलोड करायची नाही. फिजिकली म्हणजे आपल्याकडे जे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे त्याचा फोटो काढून तुम्ही अपलोड करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत येणारे चाळीस प्रश्न आणि त्यांची उत्तरे आज या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी जाणून घेतली. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना आपल्या शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच आणि नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.